सांगली शहरामध्ये एका मोबाईल शॉपीमध्ये धाडसी चोरीचा प्रकार घडला आहे. मोबाईल शॉपीमध्ये धूम स्टाईल पद्धतीने प्रवेश करत चोरट्यांनी लाखो रुपये किमतीचे मोबाईल लंपास केले आहेत. जुना स्टेशन रोडवरील असणाऱ्या लकी मोबाईल शॉपमध्ये भिंतीला भगदाड पाडून चोरट्यांनी आत प्रवेश केला आणि दुकानात असणारे सर्व नवीन मोबाईल, चार्जर आणि साहित्य हे लंपास केलं आहे. दुकानाच्या मागील बाजूस असणाऱ्या भिंतीला चोरट्यांनी भगदाड पाडत प्रवेश केला आणि त्यानंतर ही चोरी केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी सांगली शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला असून अधिक तपास शहर पोलीस करत आहेत.
माझं नाव प्रेम दीपक खत्री. स्टेशन चौकात माझं दुकान आहे मोबाईलचं, लकी मोबाईल नावाने. अकरा तारखेच्या रात्री माझ्या दुकानात झालेली आहे चोरी. भिंत फोडून चोर आत येऊन जवळपास अकरा लाखाचे मोबाईल व मोबाईल एक्सेसरीज चोरून घेऊन गेलेले आहेत. तर माझी पोलिसांना एकच विनंती आहे की चोरांना लवकरात लवकर पकडून परत मिळावं. हे तोडून घेऊन गेले. तर रात्री चोरांनी दुकानाच्या आत येऊन दुकानात डी व्ही आर पण चोरून घेऊन गेलेले आहेत. तर त्यांचा कुठलाही फुटेजही राहिलेला नाही आहे.